shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth. नमस्कार नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी, shree swami samarth. मित्रांनो, desk Marathi च्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस आपण भेटलो नव्हतो. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पुन्हा एकदा भेटण्याचा योग आला. सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या लाख लाख शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, बरेच दिवस आपणाला भेटण्याचा योग आला नाही, फेस व्हिडिओ आपण केलाच नाही, त्यामुळे आपण बरेच दिवस कमेंट पण येत होत्या की shree swami samarth महाराजांच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित आहे, परंतु बरेच दिवस व्हिडिओ काही कारणामुळे येत नव्हते. परंतु आज पुन्हा एकदा वाटलं की आपण पुन्हा एकदा आपल्या सर्व प्रेक्षकांना, सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स यांना पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटावं म्हणून अट्टास स्वामींच्या कृपेने सर्वांचं खूप छान असेल असं मी आशा करतो. आणि swami samarth महाराज सर्वांनाच नेहमी सुख समाधान आणि शांती देण्याचा प्रयत्न करत असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, संकट हे असतातच, त्याला तो प्रारब्ध कोणालाही चुकलेला नाही, परंतु त्यातून मार्ग नक्कीच shree swami samarth महाराज काढण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. अदृश्य शक्ती जी म्हणतात ती हीच आहे मित्रांनो. shree swami samarth महाराजांच्या कृपेने सर्व काही अलबेल सर्वांचं राहावं हीच आशा असते. तर मित्रांनो, आपण भेटतच राहू desk Marathi च्या या भक्तिमय चॅनलमध्ये. आपल्या चॅनलला जर आपण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील आपले, कारण हिंदू धर्मामधील जे काही सणवार आहेत त्या सर्व सणवारांची माहिती, तदनंतर तिथी, पूजाविधी याची सर्व माहिती आपण आपल्या desk Marathi चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना देत असतो. तसंच सर्व देवदेवतांचे मंत्रजप व्हिडिओज तसेच माहितीपर व्हिडिओज आपण आपल्या या भक्तिमय चॅनलमध्ये म्हणजेच desk Marathi या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत असतो. तर नक्कीच आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष तुम्हाला पुन्हा एकदा swami samarth महाराजांच्या चरणी लीन होऊन असं स्वामींकडे प्रार्थना करतो की हे संपूर्ण वर्ष आपल्या सर्व भक्तांना खूप छान सुख समाधान आणि समृद्धीचं जावं आणि संकट आली तरी त्यांना सोडवण्याचा मार्ग दाखवण्याचं काम आपण नेहमीच करत असतात. तसं मार्ग दाखवावा स्वामी, अशक्य ते शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या दोन वाक्यात सर्व काही सामावलेलं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth, Ramakrishna Hari, shree swami samarth, jay jay swami samarth.